लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अनेक वेगवेगळ्या कारणानं नेहमीच चर्चेत असलेले नाशिक जिल्हा रुग्णालयासमोर आज सर्व पक्ष आंदोलकांनी आंदोलन केलेलं आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयात खोटे प्रमाणपत्र देऊन गुन्हे दाखल केले जातात असा आरोप यावेळी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला. आक्रमक झालेल्या आंदोलनकर्त्यांनी यावेळी संबंधित डॉक्टरांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आर्थिक लोभापोटी खोटी प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
डॉक्टर बोरा मुर्दाबाद, मुर्दाबाद. स्वप्नील चौधरी मुर्दाबाद, मुर्दाबाद. डी पाटील मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बोरा यांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बोरा यांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय.
आर्थिक लोभापोटी जिल्हा शासकीय रुग्णालयातील काही निवडक डॉक्टर खोटी सर्टिफिकेट्स देऊन गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचं काम करत असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे.
सर्व पक्ष इथं सर्वच पदाधिकारी आज उपस्थित राहून सिव्हिल सर्जन शिंदेसाहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जे बोगस सर्टिफिकेट ह्या सिव्हिलमध्ये सर्व बोगस कारभार चालू आहे. आपण बघतो बोगस सर्टिफिकेट, हे जे सिक्युरिटी गार्ड आहेत, जे पेशंट लोकांना मारझोड होती, इथे सर्व म्हणजे गुंडगिरीचं राज्य या सिव्हिल सर्जनच्या कार्यकिर्दीमध्ये चालू आहे. याच्यावर आळावा बसावा. जर 15 दिवसाचा आम्हाला त्यांनी कालावधी दिलेला आहे, जर ह्या 15 दिवसामध्ये जर न्याय नाही मिळाला तर आम्ही 50 ते 100 लोक इथे आत्मदहन करून शासनाला इशारा देऊ. आम्ही कुठल्याही प्रकारचे परमिशन न घेता आम्ही इथे आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
नाशिक जिल्हा रुग्णालयात आज सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलेले आहे. या दवाखान्यामध्ये बोगस सर्टिफिकेट बनवून लोकांचा गैरसमज करून कोणावरती कसा गुन्हा दाखल करायचा हे आज सिद्ध झालेले आहे. डॉक्टर बोरा, स्वप्नील चौधरी, VD Patil आणि रेकॉर्ड रूमचे कर्मचारी हे थोडे पैशासाठी कसे बोगस सर्टिफिकेट देतात याचा आज खुलासा झालेला आहे. आज सिव्हिल सर्जन यांनी 15 दिवसाचा वेळ दिला आहे आणि याच्यावरती एक समिती बसवण्यात आली आहे आणि कारवाई करून त्यांच्यावरती शोकॉजची नोटीस ताबडतोब काढण्यात आदेश दिलेले आहे. धन्यवाद.
आम्हाला 8 दिवसाचा वेळ दिलेला होता पहिले, नंतर परत आम्ही येऊन भेटलो त्यांना, परत आम्हाला 4-5 दिवसाचा वेळ दिला, त्याच्यावरती काहीच आम्हाला आढळून आलं नाही. त्यासाठी आम्ही आज हे आंदोलन करून त्यांचा निषेध केलेला आहे.
दरम्यान आज जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या आवारात करण्यात आलेल्या या आंदोलनाप्रसंगी युवा स्वाभिमान जिल्हाध्यक्ष संतोष शर्मा, महिला जिल्हाध्यक्ष राजलक्ष्मी पिल्ले, समाजसेविका लक्ष्मी ताठे, देवीदास सरकटे, मुसाक कुरेशी, आदेश पगारे, बाळासाहेब जगताप, इलोयाज कय्यूम, ऋषभ शर्मा, दीपक डोके, निलेश शके, अलका नाडेकर, अनिता भोसले, मीना शार्दूल, शिला काटे तसेच सर्व पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.